नमस्कार मंडळी, तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नाचणी अतिशय पौष्टिक आहे, भरपूर कॅल्शियमयुक्त आहे आणि या नाचणीचे पापड बनवायला थोडं आपल्याला अवघड जातं. तर आज एक नवीन रेसिपी म्हणजेच काय, काही एक झंझट न करता नाचणीच्या पिठाचे अशा प्रकारे तुम्ही बॉबी पापड म्हणा, कुरकुरे म्हणा किंवा चिप्स म्हणा आरामात घरच्या घरी काही वेळातच बनवू शकतात. तर फक्त संपूर्ण रेसिपी बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर सुरुवात करूया एका भांड्याच्या मापाने. इथं मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आपण नेहमी भाकरीला जे पीठ वापरतो तेच हे पीठ. तर प्रमाणासाठी एखादं भांडं किंवा वाटी तुम्ही फिक्स करून घ्या, त्याच्या मापाने आपल्याला पीठ मोजून घ्यायचे आहेत. तर इथं एक भांडं भरून मी नाचणीचं पीठ घेतलं आहे. यासोबतच पुन्हा अर्धं भांडं मी नाचणीचं पीठ घेतलं आणि त्यात आता आपण टाकूया तांदळाचं पीठ. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही पोहे भाजून मग त्याची मिक्सरमध्ये पावडर करून ती देखील वापरू शकतात, म्हणजे छान कुरकुरीतपणा याला येतो. तर अशा प्रकारे आता जे अर्धं भांडं होतं त्यात मी तांदळाचं पीठ घालून घेतलं आहे. आता हे सगळे पीठं म्हणजे दोघं प्रकारचे पीठं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पण त्याआधी आपण यात पाणी घालून घेऊया. तर याच भांड्याच्या मापाने आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर दोन भांडे भरून यात मी पाणी टाकलेलं आहे. तर म्हणजे लक्षात असू द्या, हे भांडं आपण फिक्स केलेलं आहे, याच भांड्याच्या मापाने आपल्याला पुढे पाण्याची आवश्यकता पडणार आहे. त्यासाठी एखादं भांडं फिक्स करूनच आपण मोजमाप करावं. तर दोन भांडी पाणी घातल्यानंतर हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित आपण मिक्स करायचं, म्हणजे यात गाठी राहायला नको अशा प्रकारे हे व्यवस्थित एकसर भिजलं गेलं पाहिजे. आता पुन्हा त्याच भांड्याच्या मापाने आपण एका मोठ्या जाड बुडाच्या पातेल्यामध्ये पाणी घालत आहोत. तर त्या भांड्याच्या मापाने चार भांडी मी पाणी घातलेलं आहे, म्हणजे टोटल आपण पाणी जे घातलं आहे ते सहा भांडी पाणी घेतलेलं आहे. पाणी हे गॅसवर मी ठेवलेलं आहे. पाणी थोडं कोमट होईल तोपर्यंत आपण यात काही मसाले घालून घेऊया. दोन चमचे तीळ, दोन चमचे ओवा आणि यासोबतच आपल्याला अर्धा चमचा पापड खार किंवा फुलखार जो तुमच्याकडे असेल अवेलेबल तो टाकायचा आणि एक चमचा मीठ घालून घ्यायचं. ही सगळी जिन्नस पटापट मिक्स करायची, कारण आता आपल्याला हे पाणी जास्त गरम करायचं नाही, फक्त या पाण्याला आपल्याला थोडासा गरमपणा आणायचा आहे. तर पटापट हे मिक्स करायचं आणि जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे ते यात टाकायचं. आणि सुरुवातीपासून आपल्याला गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे, कारण पाणी हे जास्त गरम व्हायला नको, कारण पाणी जर जास्त गरम झालं तर खाली गाठी तयार होतात. तर भराभर हे आता मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि जसजसं हे मिश्रण गरम होतं म्हणजे पाणी गरम व्हायला लागतं तसतसं यामध्ये घट्टपणा आपल्याला जाणवेल. तर लो ते मीडियम गॅस फ्लेमवर आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. हळूहळू तुम्ही बघू शकता याला घट्टपणा हा छानपैकी आलेला आहे, बऱ्यापैकी आलेला आहे.
आता जोपर्यंत याची योग्य अशी कन्सिस्टन्सी येत नाही, म्हणजे ज्याचा कच्चापणा जात नाही, तोपर्यंत हे आपण सतत हलवत मिक्स करत राहायचं. आता तुम्ही विचारात पडले असाल की योग्य कन्सिस्टन्सी कशी किंवा हे कच्चं आहे की व्यवस्थित शिजलं आहे कसं ओळखायचं, तर त्यासाठी देखील आपल्याकडे टिप्स आहेत. पण त्याआधी आता अशी कन्सिस्टन्सी आल्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. दहा मिनटं याची वाफ काढून घ्यायची आहे. जशी दहा मिनटं होतात तसं तुम्ही बघू शकता याचा रंग बदललेला आहे आणि हे बऱ्यापैकी असं आधीपेक्षा घट्ट झालेलं आहे. आणि दुसऱ्या प्रकारे कसं ओळखाल तर चमच्याच्या मदतीने अशा प्रकारे हे मिश्रण वरून टाकून पाहायचं, म्हणजे हळूच पडलं किंवा पडायला वेळ लागला म्हणजे याची कन्सिस्टन्सी योग्य झाली आहे. आणि हेही नसेल जमत तर बघा हात ओला करायचा आणि व्यवस्थित असं थापून पाहायचं. आणि मिश्रण जर हाताला चिकटलेलं नसेल तर मिश्रण हे आपलं व्यवस्थित झालेलं आहे, तयार आहे. तर मंडळी सुमारे आपल्याला तीस मिनिटाचा अवधी हे शिजण्यासाठी लागतो, हे देखील तुम्ही लक्षात असू द्या. आता आपण हे नाचणीचे चिप्स सोऱ्याच्या मदतीने टाकणार आहोत. तर अशी सोऱ्याची जी चकती असते ती लावायची आणि व्यवस्थित सोरा भरून घ्यायचा. आणि पुन्हा एकदा सांगते, तुम्ही मिश्रणाची कन्सिस्टन्सी बघू शकता, थोडी पातळ असते. आणि हे जे चिप्स आहे हे गरम गरमच आपल्याला टाकायचे आहे, त्यासाठी मी कापडाचा वापर करत आहे, प्लास्टिक वापरत नाही. तर इथं कापडावरच आपण अशा प्रकारे चिप्स टाकून घ्यायचे, आरामात पडतात आणि विशेष म्हणजे अगदी आकारबद्ध. आणि तुम्ही बघू शकता आपण जी चकती वापरली त्यामुळे छान डिझाईन यावर येते. तर अशाच प्रकारे आपण हे संपूर्ण चिप्स करून घेतले. आणि जसं काही वेळ जातो, तीन ते चार तास होतात, तेव्हा जी वरची लेअर आहे ही सुकते, तेव्हा अशा प्रकारे हे आपण पलटून घ्यायचे. कारण आपण हे घरातच वाळवत आहोत, उन्हात वाळवण्याची आवश्यकता नाही. फक्त घरात थोडा अवधी आपल्याला जास्त लागतो. दोन दिवस घरात वाळल्यावर एक दिवस मी उन्हातही छान वाळवून घेतले. अशा प्रकारे कडकडीत उन्हात वाळल्यानंतर वर्षभरासाठी आपण हे चिप्स स्टोअर करू शकतो. तर मंडळी कोणत्याही प्रकारची झंझट नाही, ना आपल्याला नाचणी भिजवायची आहे ना पापड लाटायचे आहे. अशा प्रकारे परफेक्ट चिप्स तुम्ही घरच्या घरी बनवू शकतात. आता आपण हे चिप्स तळून बघूया. तर तुम्ही बघू शकताय डबलने हे चिप्स फुलतात आणि विशेष म्हणजे आतून इतके खुसखुशीत मऊ होतात की लहान बाळ जे नुकतंच आता आहार घ्यायला लागतं, म्हणजे सहा ते आठ महिन्याच्या अवधीमध्ये आपण आहार सुरू करतो, त्या बाळाला देखील हे नाचणीचे चिप्स अतिशय पौष्टिक ठरतील. तुम्ही नक्की ट्राय करा. ज्यांना पापड बनवणे शक्य नसते किंवा अवघड वाटते, म्हणजेच कोणालाही सहज जमेल अशी ही सोपी रेसिपी आहे. नक्की सगळ्यांनी ट्राय करा आणि आवडली तर लाईक करा, मात्र शेअर करा ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये. आणि यासोबतच कमेंट्समध्ये नक्की कळवा की कशी वाटली तुम्हाला आजचे हे नाचणीचे पौष्टिक कुरकुरे म्हणा, चिप्स म्हणा किंवा बॉबी पापड म्हणा. अगदी बघा मऊसूत आहे, अगदी दाबून कुस्करून पाहिलं तरी याची पावडर तयार होते, मात्र यात कडकपणा अजिबात नाही.
आता थोडा चटपटीतपणा यावर येण्यासाठी आपण थोडा चाट मसाला किंवा काळं मीठ देखील यावर टाकू शकता. तर पाव चमचा मी चाट मसाला आणि पाव चमच्यापेक्षा देखील कमी काळं मीठ मी वापरलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि असे चटपटीत पदार्थ मुलांना द्यायचे, नक्कीच आवडतील. तर पुन्हा एकदा म्हणते मंडळी, अशा नवनवीन पौष्टिक आणि विशेष म्हणजे सोप्या रेसिपी जर तुम्हाला नेहमी पाहायच्या आहेत तर लवकरात लवकर RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपल्या पुढच्या अशा छान नवीन आणि परफेक्ट रेसिपीसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.